नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण भविष्य पाहणार नाही आहोत, आपण काळाचा आरसा पाहणार आहोत. मैदनीय ज्योतिषात मकर संक्रमण, रवीचा रवीचा म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश, यालाच मकर संक्रमण असं म्हणतात. आणि मेदनीय ज्योतिष ज्योतिषात मकर संक्रमणाला खूपच व्हॅल्यू दिलेली आहे, खूपच महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एक चमकणारी आणि एक झाकलेली. दाते पंचांगानुसार जे मकर संक्रांतीला दाखवते ते आधी आपल्याला जागतिक अस्थिरता, संघर्ष, सत्ता संघर्ष ही एक बाजू दाखवते, पण त्याच वर्णनात दुसरी बाजू ती पण लपलेली आहे, ती म्हणजे उद्धार, मानवी जागर, नवचैतन्य. आज आपण या दोन्ही बाजू उलगडणार आहोत. वाघावर बसलेली संक्रांती. पंचांगात संक्रांतीचं वाहन वाघ आहे असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ त्या क्षणी म्हणजे त्या क्षणाची जी cosmic consciousness energy जी आहे ते जागतिक चेतनेवर हिंसक, आक्रमक, शिकारी आणि ही ऊर्जा खूप प्रबल झालेली आहे. ही नाण्याची पहिली बाजू. संघर्ष, दहशत, सत्ता आणि सत्ता संघर्ष. पण त्याच वाघाचा दुसरा अर्थही आहे असाच की अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची हिंमत. हाच वाघ रक्षकही ठरतो. जसा भक्षक आहे तसा रक्षकही आहे. हातात गदा. पहिली बाजू जी आहे ती गदा म्हणजे दंड, सँक्शन्स, कठोर कायदे. दुसरी बाजू गदा म्हणजेच अन्यायावर प्रहार. दोन हजार सव्वीस मध्ये खोट्या सत्ता, भ्रष्ट सत्ता, भ्रष्ट रचना कायद्याने कोसळतील. संक्रांती जाईचा वास घेते याचाच पहिला अर्थ कृत्रिम प्रचार, कृत्रिम प्रतिमा आणि त्या अनुषंगाने केलेली फसवणूक, तर दुसरी बाजू सत्याला सुगंध मिळणे. खरे विचार अचानकच लोकांपर्यंत पोहोचतील. ती पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे काय? दूध आणि साखर. पहिली बाजू सांगते जनतेला गोड आश्वासनामध्ये गुंतवणं आणि आपला सत्तेचा दुरुपयोग करणं. दुसरी बाजू अन्न, आरोग्य, संरक्षण हे सतत मानवजातीला मिळ-, मिळत राहील. भूक व महामारी मानवाला संपवू शकणार नाही. जाती सर्प आहे. पहिली बाजू कट, विष आणि सायबर युद्ध म्हणजे गुप्त युद्ध. दुसरी बाजू लपलेले सत्य उघड होणे. दोन हजार सव्वीस मध्ये गुप्त फाईल्स, घोटाळे, रहस्य समोर येतील आणि त्यामुळे सरकार सत्तेवरून खाली येतील. मोती, मोती म्हणजेच चंद्र, चंद्र म्हणजेच जनता. पहिली बाजू लोकांच्या भावनांचा वापर करून सत्ता टिकवण्याचा प्रयत्न होतो, तर दुसरी बाजू लोक जागे राहतील, जनतेची चेतना उंचावेल. मंदाकिनी, नक्षत्र नाव आणि वार नाव दोन्ही एकच. पहिली बाजू ही आकाशगंगा असल्यामुळे ड्रोन, सॅटेलाइट याद्वारे युद्ध. दुसरी बाजू विज्ञान, ए आय, अंतराळ यातील नवीन नवीन संशोधनांमुळे मानवाला नव्या युगात जाता येईल. संक्रांतीचे वय कुमारी आहे, त्यामुळे पहिली बाजू अपरिपक्व सत्ता. त्यामुळे दुसरी बाजूचा विचार केला तर नव्या युगाचा जन्म होईल, जुने पडेल, नवीन येईल. समुदाय मुहूर्त तीस आहेत. पहिली बाजू कर्मफळ म्हणजे एकूण जे कर्म आहे त्या कर्मांचं फळ कठोर मिळेल. दुसऱ्या बाजूचा विचार केला तर शुद्धीकरणही होईल, जुने ऋण संपतील. Date Panchang दोन हजार सव्वीस सांगतं हे संक्रांती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. याचा अर्थ काय समजायचा? पूर्व म्हणजे भारत, चीन, रशिया, आशिया खंड थोडक्यात. पश्चिम म्हणजे काय? युरोप, अमेरिका, अटलांटिक जग. जगाची ऊर्जा आशियातून पाश्चिमात्य जगाकडे सरकत आहे आणि वायव्य दिशा म्हणजे पश्चिम आशिया, इस्लामिक पट्टा, युक्रेन रशिया, नाटो क्षेत्र. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये जागतिक संघर्षाची केंद्ररेषा याच वायव्य पट्ट्यात सक्रिय राहणार आहे. पण याची दुसरी बाजू आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणे, म्हणजेच ज्ञान, तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था आशियातून जगभर पसरत जाणे. म्हणजेच भारत आणि आशिया फक्त संघर्ष पाहणार नाहीत, तर ते जगाला दिशा देणार आहेत. हीच आहे संक्रांतीची दिशा ऊर्जा. ते जातील, जुनी व्यवस्था कोलमडून पडेल आणि नवीन व्यवस्था उभी राहील. हीच मकर संक्रांतीची दुसरी ऊर्जा आहे. हीच ते दाते पंचांगात लपलेली पण खरी आणि सत्य बाजू आहे. धन्यवाद मित्रांनो.